यानंतर बातमी नवी मुंबईतून आहे. नवी मुंबईतील प्रसिद्ध जमीन व्यावसायिक फोर पॉईंट डेव्हलपर्सचा दुसरा वर्धापन दिन सोहळा नुकत्याच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि भविष्यात होणाऱ्या तिसऱ्या नवी मुंबईचा विकास लक्षात घेता खोपटा टाउनशिप आणि पेण स्मार्ट सिटीमध्ये गुंतवणूकदारांना रास्त दरामध्ये जमिनीचे प्लॉट विक्रीचं काम फोर पॉईंट डेव्हलपर्स करत आहेत. आतापर्यंत दोन हजार गुंतवणूकदारांना पंच्याहत्तर एकर जमिनीचं यशस्वीपणे वितरण करण्यात आलेलं आहे या संस्थेमार्फत आणि सामान्य नागरिकांची स्वतःचा जागा घेण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार या माध्यमातून करण्यात येत आहे. भविष्यात फोर पॉईंट डेव्हलपर्स ही रिअल इस्टेट क्षेत्रामधली अग्रगण्य कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड करण्याचा मानस ठेवूनच हे पुढचं काम करण्यात येत आहे आणि पुढची वाटचाल करण्यात येत आहे, अशी प्रतिक्रिया फोर पॉईंट्स डेव्हलपर्सचे डायरेक्टर अशोक मोटे यांनी व्यक्त केली आहे.
मुंबई, मुंबईनंतर ठाणा, ठाण्यानंतर नवी मुंबई बनलं आणि त्याच्याच बरोबर ना आता हे तिसरी मुंबई बनते, ही चौथा कोपरा बनतोय. म्हणून आम्ही फोर कॉर्नर डेव्हलपर्स, त्या फोर कॉर्नर डेव्हलपरचे सहा पार्टनर आणि त्या माध्यमातून आम्ही टायटल क्लिअर जागा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. ज्यावेळेस नवी मुंबईसारखी डेव्हलपमेंट येणार आहे, सिडकोनी कशी नवी मुंबईमध्ये आणली तशी तिथे M M R D development आणणार आहे. पण तिथं एम एम आर डी ज्यावेळी सेक्टरांनी प्लॉटिंग करणार त्यावेळी ऐतिहासिक काम त्या टॉप फाईव्ह मध्ये फोर कॉर्नर डेव्हलपर्स ही कंपनी असणार आहे. आमची कंपनी लिस्टेड कंपनी करणार आहोत. रिअल इस्टेटमध्ये आज एक ऐतिहासिक काम करण्याचा मानस घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.